चार एप्रिल रोजी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. सदर व्हिडिओ पोलिसांना प्राप्त होताच त्या व्हिडिओची दखल रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्वतः घेऊन त्या व्हिडिओच्या पडताळणीचे आदेश नेरळ पोलीस ठाण्याला दिले. नेरळ पोलिसांनी सदर व्हिडिओची पडताळणी केली असता त्यामध्ये कल्पेश प्रकाश कराळे, राहणार कोल्हारे, तालुका कर्जत हा मौजे धामोते गावाचे हद्दीतील साई हॉस्पिटलसमोर जिंगल प्ले शाळेसमोर अभ्युदय इंटरनॅशनल स्कूल नेरळ असे टी शर्टवर नाव असलेल्या सुमारे वीस चिमुकल्या विद्यार्थ्यांना शाळा सुटल्यानंतर खाजगी मारुती ओमनी गाडीमध्ये दाटीवाटीने भरून चिमुकल्यांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा पद्धतीने भरून विनापरवाना मुलांची वाहतूक करीत असताना दिसून आले. कल्पेश कराळे याच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्या विरोधात पोलीस कायदेशीर कारवाई करीत आहेत. अशा प्रकारे चिमुकल्या विद्यार्थ्यांची विनापरवाना वाहतूक होत असलेल्या गाड्यांमधून पालक आपल्या मुलांना पाठवत असल्याने मुलांच्या बाबतीत पालकांचा हलगर्जीपणा समोर येत आहे. यापुढे कोणीही व्यक्तीने शाळकरी मुलांचे जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य करू नये व विनापरवाना अवैध वाहतूक करू नये असे आवाहन नेरळ पोलिसांकडून करण्यात आले आहे. अशा प्रकारे पुन्हा कृत्य करताना कोणी आढळून आल्यास त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई केली जाईल असे रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडून सांगण्यात आले आहे.
तेरह पंद्रह सोलह बीस बच्चे.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.